Halad rusali kunku hasal या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय दाखवणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे कृष्णा ही मात्र दुष्यंतरावांसोबत बोलायचा प्रयत्न करत असते. तर इकडे दुष्यंत हे मात्र कृष्णाला समजून सांगायचा प्रयत्न करत असतात की हे बघा, आपण आपल्यापासून लांब राहूया. तर इकडे कृष्ण मात्र म्हणते की तुमचं डोसकं दुखतंय का, थांबा मी तुमचं डोसकं दाबून देते. तर लगेचच कृष्णा हे मात्र त्याच्या हातानी दुष्यंतच्या डोक्यावर हात ठेवते आणि मात्र डोकं दाबून द्यायचा प्रयत्न करत असते. सोबतच ती ही मात्र त्याचं डोकं दाबत असते. दुष्यंतला मात्र विचित्र वाटतं की कृष्णा ही त्याचं डोकं दाबते म्हणून. लगेचच तो पण शांत असतो आणि काहीच बोलत नाही, कारण त्याला आता काही बोलूशीच वाटत नाही. त्याला फक्त आणि फक्त गौतमीची आठवण येत असते. आणि इथे दुसरीकडे मात्र गौतमी स्वतः ही दुष्यंतच्या घरी यायला निघालेली असते आणि त्यासोबतच तिचा काहीतरी नेमकाच प्लॅन असतो. इथेही मात्र त्यांचं पहिलं प्रपोज झालेलं डेट आणि सगळ्या गोष्टी ह्या ती पण आठवत असते. इथे ही जी गौतमी जी असते म्हणजेच पूजा ही ते तिच्या घराच्या थोड्या जवळ येऊन पोचते. तिला आता फक्त आतमध्ये जायचं असतं. तर इकडे कृष्ण जी आहे ती दुष्यंतला समजवते की हे बघा, किती पण प्रॉब्लेम असले, काही पण असलं तरीसुद्धा आपण आपला धीर सोडायचा नाही. आपण आपण आपल्या आपल्या मार्गाने चालत राहायचा, म्हणजे कसं देव आपल्याला कधीच कुठल्या गोष्टीचा त्रास होऊन देत नाही. त्या गोष्टीसोबतच कृष्ण हे मात्र दुष्यंतला समजवत असते की तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही मला सांगा, मी तुमच्यासोबत हाय म्हणून. असं सगळं बोलून ही कृष्णा मात्र दुष्यंतला एकदमच छान असा आसरा देत असते. त्यासोबतच ती त्याला म्हणते की मी लहान होती की नाही तेव्हा असं माझ्यासाठी करायला कोणच नव्हतं, पण मी स्वतःलाच करायचे आणि माझ्या बाला आठवायचे. माझा बा हा लय भारी माणूस होता. त्यासोबतच ती सगळ्या गोष्टी या दुष्यंतला सांगत असत होती. तर दुष्यंत हा पण मात्र तिच्या सगळ्या गोष्टी ह्या ऐकत होत्या. त्याला असं वाटायचं की आता मी हे नातं तर निभवलं आहे, पण ह्यांना कसं पुढे घेऊन जायचं, मला एकदमच प्रश्नच पडला आहे. तिथं कृष्णा ही मात्र टेन्शनमध्ये असते की नेमकं ह्यांना झालं तरी काय.
तर ते दुष्यंत हा तर मात्र वेगवेगळ्या गोष्टी गौतमीसोबत घडलेल्या ह्या आठवत असतो. त्याला गौतमीची जी आठवण असते ती सतवत असते, कारण त्याला गौतमी सोडून दुसरं कोणी दिसतच नसतं. अगदी कृष्णासुद्धा त्याला दिसत नसते. पण आता तो काय करणार, कारण कृष्णा हीच त्याची बायको आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता तो आठवत असतो. कृष्णा जे जे म्हणते त्या त्या सगळ्या गोष्टी त्यांनी गौतमीसोबत घालवलेल्या सगळ्या तो आठवत असतो. गौतमीचं पहिल्या गोष्टीसोबतच तिने केलेला प्रपोज सगळ्या गोष्टी त्याला पुन्हा पुन्हा आठवू लागतात. त्याला आता खूपच त्रास होऊ लागतो जेव्हा तो पुन्हा पुन्हा गौतमीसोबतच्या सगळ्या गोष्टी आठवत लागतो तो. त्यासोबतच कृष्णा ही त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करत असते, तर दुष्यंत हा मात्र तिच्याशी काहीच बोलत नाही. त्यासोबतच ती मात्र वेड्यासारखी एकटीच बडबडत असते, तर दुष्यंत हा मात्र एकदमच शांत असतो, कारण त्याला आता काय बोलू काय नाही कळत नाही. लगेचच तो उठतो आणि म्हणतो की थांब मी आलो म्हणून. आणि लगेचच तो कृष्णाला कुठलंही उत्तर न देता तो तिला म्हणतो की हे बघ कृष्णा, आपण आपल्या नातामध्ये आपण लग्न झालंय, सगळं झालंय, पण ह्या नात्याला पुढचा आकार नाही देऊ शकत नाही. आपल्या नातामध्ये कुठलं पण प्रेम आणि आपुलकी नसेल, आपल्या नात्यामध्ये फक्त आणि फक्त असेल ती म्हणजे जबाबदारी. तर हे सगळं ऐकून मात्र कृष्णा ही शॉक होते. तिला असं वाटतं की हे काय म्हणणार आहेत, पण त्यांचं म्हणणं ऐकून मात्र कृष्णाला आता धक्का बसतो. तिला असं वाटतं हे काय बोलतायत दुष्यंतराव, पण नेमकं त्यांच्या मनात असतं तेच त्यांनी बोललेलं असतं. कृष्णाला हे सगळं ऐकून मात्र कसं तरी वाटतं. त्यासोबतच ती म्हणते की चालतंय, तुम्हाला जसं वाटतंय तसं. त्यासोबतच तो म्हणतो की हे बघ, ही गोष्ट मी माझ्या मनापासून बोलतोय, कारण माझ्या आयुष्यात काही गोष्टी अशा घडून गेल्या आहेत, म्हणूनच ही गोष्ट मला तुला सांगायची होती. आणि त्यासोबतच कृष्णा ही मात्र समजून घेते की नेमकं आयुष्यात घडून गेल्यात म्हणजे काहीतरी खूपच कठीण असं घडून गेलं असेल. त्यासोबतच कृष्णा ही तर आधी चिडते, नंतर ती पण मात्र दुष्यंतला समजून घेते. दुष्यंत हा लगेचच कृष्णाला म्हणतो की हे बघ, तू वाईट वाटून घेऊ नकोस, पण प्लीजच मला ह्या सगळ्या गोष्टी तुला सांगायच्या गरजेच्या होत्या, नाहीतर तुला नसतं सांगितलं तर तुला अंधारात ठेवल्यासारखं मला फील झालं असतं, म्हणूनच मी सगळ्या गोष्टी ह्या तुला आधीच क्लिअर करून टाकल्या आणि तुला सांगून टाकलं, नाहीतर उगीचच तू म्हणाली असतीस की नंतर मला काही सांगितलं नाही म्हणून, मी माझ्या आईच्या एका शब्दासाठी तुझ्याशी लग्न केलं म्हणून, आणि तो शब्द माझ्यासाठी खूप मोठा होता म्हणूनच मी लग्न केलं. पण आता तू तुझं आयुष्य हे सुखाने जग आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये जितकं पण कर्तव्य असतील ते एकत्र निभवू, एवढं मात्र लक्षात ठेव. असं बोलून मात्र तो तिला खूपच त्रास देत असतो. इथे कृष्णा ही तर मात्र एकदमच सदम्यामध्ये गेलेली असते, कारण ती आता काय बोलू आणि काय नाही हे तिला कळत नाही. कारण तिला एवढं माहिती असतं की आता तिचे बुंगाट पाहुणे जे आहे ते अजिबातच मस्ती करत नाहीत, ते जे काय म्हणतायत ते खरं खरं म्हणतायत आणि जे काय आहे ते अगदीच खरं आहे. तर इथे मात्र जी कृष्णा आहे ती खचून गेलेली असते. तिला एकच असतं की नेमकं झालंय तरी काय म्हणून, मला कोणी सांगेल का, मी इथे एवढं बुंगाट पाहुण्यासाठी सगळ्या गोष्टी या शिकून आले आणि ते आज मला असं म्हणतायत. तर हे सगळं ऐकून मात्र तिला विचित्र वाटत होतं. इथे दुष्यंत पण वाट बघत होता की नेमकं तिचे आणि त्याचे कसले कसले आणि कोणते कोणते क्षण आहे. इथे जी कृष्णा आहे ती एकटी पडून गेलेली असते. तिला अजिबातच कळत नाही की नेमकं हे काय चाललंय म्हणून आणि त्यासोबतच बुंगाट पाहुणे हे असे काय बोलले म्हणून. ती लगेचच विचार करू लागते की मला थोड्या वेळापूर्वी बोलले होते की मला माझ्या मनातली तुला काही गोष्ट सांगायची आहे, तर त्यांच्या मनामध्ये चाललेली गोष्ट ही होती का ह्याच्यावरती तर मला अजिबातच विश्वास होत नाही आहे. त्यासोबतच ती मात्र खचून गेलेली आणि रडत बसलेली असते. तिला आता हे जो मधुचंद्र आहे हे सगळं काहीच भेटत नाही. तर इथे जो दुष्यंत असतो तो मात्र त्याच्या रूमच्या खाली येतो. तो खूपच चिडलेला असतो आणि हळूहळू शिड्याच खाली उतरून त्याच्या रूमच्या खाली येत असतो. तर तिथे खाली बसलेले जे आबासाहेब असतात ते मात्र पाहतात की नेमका विषय काय आहे की एवढ्या रात्री दुष्यंतराव हे खाली आलेत, ते पण कृष्णाला वर खोलीत एकटं सोडून. काहीतरी गडबड आहे, आमासनी जाऊन बघायला पाहिजे, नाहीतर काहीतरी वेगळाच प्रॉब्लेम होईल असं म्हणून ते म्हणतात. इकडे जी गौतमी असते ती तर मात्र कृष्णाच्या आणि दुष्यंतच्या घराबाहेर येऊन पोचते. तिला आता फक्त एवढंच हवं असतं की काही करून घरात शिरायचं आहे. इथं जे आबासाहेब असतात म्हणतात की आता मला काही करून दुष्यंतरावांशी बोलावं लागेल.
इकडे मात्र गौतमी हळूहळू करून तिथे घरामध्ये घुसायचा प्रयत्न करत असते. तर ती अचानकच बाहेर उभी राहून म्हणते की कितीही काय जरी झालं तरी ह्या घरावरती माझा हक्क आहे, कृष्णा तुझा हक्क नाही आहे, असं म्हणत असते. ती हळूच पाहते की तिथं दुष्यंत जो आहे तो शांत आणि डोक्याला हात लावून बसलेला असतो. त्याला कसलं तरी टेन्शन आलेलं असतं आणि तो टेन्शनमध्ये काही नाही काही करून घेतो. त्यासोबतच तिथे जी गौतमी असते तिला आत यायचं असतं. तर इथे जो दुष्यंत असतो तो विचार करत बसलेला असतो की गौतमीनी त्याच्यासोबत असं का केलं म्हणून. गौतमी ही तर मात्र आतमध्ये यायचं पाहत असते तर बघत असते की आबासाहेब पण हे बाहेर आलेत म्हणून. त्यासोबतच आबासाहेब हे मात्र बाहेर येतात आणि त्याचबरोबर ते लगेचच दुष्यंतकडे पाहतात. दुष्यंतकडे पाहताच त्यांना हे कळतं की दुष्यंत हा खूप त्रासात आहे, त्याला कसला तरी त्रास होतोय म्हणून. त्यासोबतच लगेचच ते जातात आणि म्हणतात, काय दुष्यंतराव, काय झालंय का, माझ्याशी बोलू शकता तुम्ही, असं बोलून गौतमी मात्र त्यांना बाहेरून पाहतच असते. ती म्हणतात की आता काय बोलू मी तुम्हाला, तुमच्याच आयुष्यातल्या काही गोष्टी आणि तुम्ही माझ्यासोबत हे असं बोलू नका, जे काय ते नेम आणि नीट बोला, मुद्देशीर बोला. त्या लगेचच गौतमीचा विषय तर दुष्यंत हा काढत नाही. दुष्यंत हा सगळा विषय हा कृष्णाचा काढतो की कसं त्याला कृष्णासमोर राहायला जमत नाही आहे. आणि त्यासोबतच तो म्हणतो की मला खूपच अनकम्फर्टेबल फील होतं आहे. तर आबासाहेब मात्र म्हणतात की आता तुमची बायको आहे ती तुम्हाला समजून घ्यावंच लागेल. त्यासोबतच म्हणतो, कसली बायको, नावापुरती बायको, त्या बायकोला जिला मी शब्दापोटी फक्त माझी बायको करून घेतली तर तिला मी माझी बायको मानू असं या जन्मात पण पॉसिबल नाही आहे. इथे आबासाहेब हे मात्र म्हणतात, पण तुम्ही हे तुमच्या स्वइच्छेने केलात ना? तर लगेच दुश्मन म्हणतो की हो केलं मी, तुम्हाला काय त्याचं, तुम्ही तुमचं बघून घ्या, मी माझं बघून घेईल, असं मात्र म्हणतो तो आबासाहेबांना. पण आबासाहेब काही केल्यास त्याचं ऐकत नाही. आबासाहेब त्यांना म्हणतात, त्याला समजवायचा प्रयत्न करतात की जे अंड असतं त्याला खुलायला अजून थोडा वेळ लागतो, म्हणूनच लगेचच आपण त्याच्याशी इतकं जबरदस्तीने वागायचं नाही. आबासाहेब मात्र पूर्णपणे समजून घ्यायचा, त्याचसोबतच समजवायचा प्रयत्न करत असतात. पण दुष्यंतला आबासाहेबांवर वेगळाच राग असतो. इकडे मात्र गौतमी तिला घरामध्ये शिरायचं असतं, तिला भांडं पाहून प्रचंड मज्जा येते. दुसरीकडे आबासाहेब हे समजत असतात, दुष्यंत काहीच त्यांचं ऐकून घेत नाही. त्यांना एकच असतं की मला काहीही करून आता त्या खोलीच्या बाहेर पडायचं आहे, मला त्या खोलीमध्ये नाही जायचं आहे पुन्हा, कारण त्या खोलीमध्ये पुन्हा गेलो की कृष्णा भेटेल. त्यासोबतच आबासाहेब जे जे समजत असतात थोडा वेळ ते दुष्यंत सगळं ऐकून घेतो. इकडे दुसरीकडे बाहेर गौतमी हिला आतमध्ये जायचं आहे, पण ही कशी जाऊ असा विचार करत असते. त्यासोबतच दुष्यंत हा लगेचच काहीही विचार न करता तो आतमध्ये हा निघून जातो. त्याला एकच असतं की मला आता ह्या माणसाशी पण बोलायचं नाही आहे, ह्या माणसाने पण माझ्या आईचा सगळंच स्वप्न एकदम पाण्यात मिळवले आणि मी त्याच माणसाशी बोलतो आहे, मला पण माझी माझीच लाज वाटली पाहिजे, असं म्हणून मात्र दुष्यंत हा सुद्धा त्या आबासाहेबांशी बोलायला टाळतो. त्यासोबतच लगेचच ते म्हणतात की टाळा टाळा, तुम्हाला जितकं टाळायचं आहे तितकं टाळा, पण एवढं लक्षात ठेवा की तुम्ही शेवटी माझ्यापर्यंतच येऊन पोचणार आहे, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा, असं म्हणून मात्र तो त्यांना सांगत असतो. इथे दुष्यंत हा मात्र चिडून आबासाहेबांकडे पाहत असतो. आबासाहेब हे पण दुष्यंतकडे चिडूनच पाहत असतात आणि त्यासोबतच त्याला समजवायचा प्रयत्न करत असतात. त्यांना म्हणतात की आता ह्या सगळ्या गोष्टीची गरज नाही. तर इथे दुष्यंत हा प्रचंड चिडलेला असतो, त्याला काहीच कळत नाही. इथे मात्र जे आबासाहेब असतात ते मात्र दुष्यंतला समजून घेतात, कारण ते शेवटी त्याचे बाबा आहेत, मग तेच त्यांना समजून घेणार. पण मात्र दुष्यंत हा अजिबातच त्याच्या बाबांचं ऐकत नाही, कारण त्याचे बाबा म्हणजेच आबासाहेब हे तर मात्र त्याला समजून सांगायचा खूप प्रयत्न करतात, पण तो अजिबातच ऐकत नाही आणि नाही ऐकून देत. तरी ते जी गौतमी असते ती तर बाहेर उभी असते. दुष्यंत मात्र आबासाहेबांवर चिडून हा तिथून निघून गेलेला असतो. आबासाहेब म्हणतात की काही झालं तरी कृष्णाच आता ही तुमची बायको आहे हे तुम्हाला तर लक्षात ठेवून वागावंच लागेल. हे बोलून मात्र दुसरीकडे जी गौतमी असते तिला आता चांगला असा चान्स मिळाला असतो, कारण ती एकाच लक्षामध्ये असते. आबासाहेब पण हे सगळं बोलून मात्र आतमध्ये निघून जातात. इथे गौतमी ही घरामध्ये शिरते. घर पाहताच तिला असं वाटतं की वाव, किती छान घर आहे, आणि त्यासोबतच ती म्हणते की सगळ्या गोष्टी ह्या माझ्यामुळे मीच गमावल्या आहेत. लगेचच जी गौतमी आहे ती वर जायचा प्रयत्न करते. किचनमध्ये दुष्यंत असतो, पाणी पित असतो. गौतमी ही हळूहळू वर जात असते आणि त्यासोबतच वर गेल्यास तिला काहीही कळत नाही. इथे मात्र दुष्यंत हा विचार करत करत पाणी पित असतो, कारण त्याला कृष्णाला तो जे जे काय बोललाय त्याचं वाईट पण वाटत असतं. इथे मात्र कृष्णा ही खचून गेलेली असते, कारण दुष्यंत तिला जे जे काय बोललाय या सगळ्या गोष्टीची तिला जाणीव होत असते आणि ती आठवत असते की हे असं पण असतं का लग्नामध्ये किंवा नसतं, मला तरी अजून माहिती नाही.
पण मी आता जास्त गोष्टींवरती लक्ष देणार नाही, मी फक्त माझ्यावरतीच लक्ष देणार. आणि तसं म्हणून ती तो जो गजरा आहे तो तिच्या केसातला माळलेला तो बाहेर काढते. त्यासोबतच तिला एकच असतं की आता मला काहीही केल्यास माझ्या घरच्यांना सांभाळायचं आहे, आता लग्न केलं आहे तर आता जबाबदारी पण मी सांभाळणार असं म्हणून मात्र जी कृष्णा आहे ती पण काही गोष्टी या स्वतःच्या स्वतः अशा समजून घेते. त्यासोबतच तिच्या बहिणीने एवढ्या प्रेमाने माळलेला गजरा तो पण ती पाहत असते. त्यासोबतच तिने एवढ्या प्रेमाने कशासाठी माळला आहे तो पण ती बघत असते. आणि त्यासोबतच तिला वाईट वाटतं की ती आता तिच्या बहिणीला काय उत्तर देणार म्हणून. आणि इथे बहिणीला उत्तर द्यायचं बोलताच इथे ही जी गौतमी आहे ती हळूच कृष्णा आणि दुष्यंतच्या खोलीमध्ये शिरते. जशी ती खोलीमध्ये शिरते तशी ती पाहते की समोर तिच्या दुसरं कोणीही नसून कृष्णा जी असते ती बसलेली असते. तिला कृष्णाचा प्रचंड राग आलेला असतो आणि त्यासोबतच कृष्णाशी ती आता एकाही शब्दानी बोलायचं नसतं. तिला ती फक्त आणि फक्त गावठीच वाटते आणि एक नंबरची चालू वाटते असं. आणि तसंही गौतमी हिला तिच्या मनामध्ये रागच असतो, कारण ती आधीपासूनच तिच्या मनामधून खचून गेलेली असते. आणि त्यासोबतच.